शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पीएम किसान आणि नमो किसान महासन्मान योजनेतून एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही, धनंजय मुंडे यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, पांढऱ्या सोन्याला भाव कधी मिळणार? दरवाढीच्या अपेक्षेने पंच्याहत्तर टक्के कापूस शेतकऱ्यांच्या घरातच. पुढले मोठे बातमी निघते, लंडन दौऱ्यापेक्षा राज्याचा दौरा चांगला, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंवर हल्लाबोल. दीड वर्षात शेतकऱ्यांना चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटींची मदत, एकनाथ शिंदे यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, पीक विम्याशी संबंधित सर्व समस्या आता एका कॉलवर सुटणार, लवकरच सुरू होणार टोल फ्री क्रमांक, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, सोयाबीनचे दर पडले, हमी भावापेक्षा कमी दराने विक्री, शेतकरी संतप्त. पुढले मोठे बातमी निघते, पॉली हाऊससाठी राज्य सरकारचा पुढाकार, शेतकऱ्यांना देणार अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, विदर्भात ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता, शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, अमित शहा यांना भेटलोय, चार दिवसात सोयाबीनला तुम्हाला हवा तसा भाव मिळेल, भाजपच्या नेत्याचं मोठं वक्तव्य. पुढले मोठे बातमी निघते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी अजित पवार पुन्हा आमदारांच्या बैठकीत निवड. पुढले मोठे बातमी निघते, लाडकी बहीण शेतकरी कर्जमाफीसह जनतेला दिलेल्या आश्वासनाची भाजप महायुतीने पूर्तता करावी, काँग्रेसची मागणी. पुढले मोठे बातमी निघते, सप्टेंबरमध्ये नुकसान झालेल्या नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांना तात्काळ रक्कम वाटपाचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.